तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजले 5. तर आता आमच्या इकडे कंदुरीचा कार्यक्रम होता. तर कालच व्हिडिओ करणार होता, पण मग काल काही जमलं नाही, कारण की कंदुरीचं असं फिक्स नव्हतं ना, एक दोन दिवसच आधीच ठरवलं होतं करायची बा. कारण की आता आपल्याला तर माहिती आहे पावसाळा जवळ येऊ राहिला, तर मग तर लवकर आटपणं लागतं काही बी काम आपल्या शेतकऱ्याचं, आपल्याला तर माहिती आहे. तर मग आता असं वाटलंच नव्हतं करणे म्हणून सनी, पण मग अचानकच नियोजन झालं त्याचं करायचं. अचानक नियोजन झालं तर आता पाहुणे गेलो होते, मग काल काही मी व्हिडिओ घेतला नव्हता, कारण की पाहुणे ते आता बोला चालामध्येच टाईम चालला जातो ना, तर मग काही केला नव्हता व्हिडिओ. तर आता समजे झोपेले, तर मी आत्ता आंघोळ झाली. तर चला मी तुम्हाला दावते मी काय काय तयारी करून ठेवली होती, कारण की ना टायमावर लय अवकाळ होती ना मग, तर मग पहिलेच आवरून ठेवलं होतं, कारण की पाहुणे ते याच्या पहिले मग आपण बोलत बसतो ना, तर मग टाईम जातो ना थोडंफार, मग आवरू लागलो होतं ना. ती कोथिंबीर काय केलं तर बाजूलाच ठेवली होती, कारण की आता ना त्याच्यामध्ये पुरं असं थोडं बुरकं बुरकं बी दिसू राहिलं, समजून घ्या तुम्ही, कारण की आता थोडा अंधार आहे ना, तो उजेड असला तर व्हिडिओ थोडा असं क्लिअर दिसतो. तर आता 5 वाजून जायले, तर आता आंघोळ झाली मी, तर म्हणलं चला थोडासा व्हिडिओ घेऊ. ती कोथिंबीर आहे ना एका एकांगच ठेवली होती, टावेलमध्ये गुंडळून ठेवली होती, कारण की आता काय होतं इतकं ऊन आहे ना, तर ते सुकून जातं मग, तर टावेल तर गुंडळून ठेवली होती. मग निसायला काय वरच्यात निस, आता पाहुणे असले की वरच्यात निसल्या जाते. तर बाकीचा मसाला आहे ना मी याच्यामध्ये ठेवले, गोणीमध्ये ठेवलं होता, पण मग आता ह्यो जो आता आहे ना, तर मग आता ह्यो तुम्हाला आता दावते मी काय काय काढून ठेवले. तर ही पिठी आहे, तर आपल्याला तर माहिती याला लागतीच ती भाजीला, कारण की वेगळीच दळून आणली होती. तर या बाई पिठी ठेवली याच्यामध्ये, आणि मी काय केलं तर या गोणीमध्ये वेगळं ठेवले, बाकीच्या पुड्या ते मग आहे त्या आणले त्या, तर मग त्या काही याच्यामध्ये ठेवल्या नव्हत्या, कारण की काय होतं गडबड सरबड ना, पाहुणे ते राहते तर द्यायला जमत नाही मग. तर म्हणलं ते काय करू वेगळं पिशवीमध्ये ठेवून बाकीचं पत्रवाळ्या ते बाकीचं वेगळं ठेवले. तर मग आता ही जिटी इटी आता इटी थोडं उजेड आहे ना, तर मग इथे चाला म्हणलं इटी थोडंसंच जाऊ व्हिडिओमध्ये. ती बाकीचा मसाला वेगळा ठेवला होता आणि बाकीचं तिकडे वेगळं ठेवले. तर या हळदीच्या पुड्या होत्या, तर ह्या बी वेगळ्याच ठेवल्या होत्या मग त्याच्यामध्ये, कारण की आणि हे मिठाच्या पुड्या बी वेगळ्याच ठेवले. तर ह्या 3 पुड्या काय केल्या, तर ह्या 3च पुड्या आहे ना मिठाच्या, तर ह्या तिन्ही वेगळ्या ठेवल्या होत्या. म्हणलं चला मग कसं गडबड सरबड दिलं जातं ना, तर बाकीच्या वेगळ्या ठेवले आणि ह्या वेगळ्या ठेवले.
आणि ही परवीन पुडी आहे, तर ही बी वेगळीच ठेवली होती. आणि बाकीचे मसाले दळून आलेले. ते आपला काळा मसाला दळून आणला होता, खडी मसाला भेटतो ना, तर ते आणला होता दळून मी बाकीचं हे. आणि हे बाकीचं आपलं हे दुसरं आणलं होतं दळून मी, कारण की पुरं मिक्स नव्हतं आणलं, थोडं वेगळं वेगळंच आणलं दळून, कारण की मग हे होतं ना घोळ होत त्याच्यामध्ये टाकायच्या टायमाला मसाला. तर म्हणलं चला ते वेगळं वेगळं ठेवलं असलं का बरं राहतं थोडं. आणि मिरची पावडर काय केलं तर मिरची पावडर बी वेगळीच ठेवली, आता ही पन्नीत घालून ठेवली. कारण की काय होतं, आपण आमचं नियोजनच नव्हतं ना एखादा मग ठरलं करायचं, तर मग काय केलं, घरचंच मिरची पावडर आम्ही दळून आणलेलं होतं ना, तर ते असं मग याच्यामध्ये वेगळं ठेवलं होतं ना तर डब्यामध्ये, तर मग तेच आता वेगळं काढून मी तेच देणं लावलं, कारण की इतका टाईमच नव्हता मिरच्या ते वाळवायला, कारण की एखादा मग ठरलं म्हणल्यावर मग कसं होतं, गडबड सरबड होतं ना पुरं काम. तर मग काय केलं, घरचंच मिरकूट होतं ते दिलं फक्त. वेगळ्या मिरच्या आणल्या नाही आम्ही, आता नंतर आणले आम्हाला पुन्हा. तर हे तरीचं वेगळं, हे शिमला मिरचीचं ते आणलं होतं, तर मग हे बी घरचंच होतं, कारण की आम्ही खायला दळेल होतं ना, मग ते असं टाकलं आम्ही त्याच्यामध्ये. तर मग ह्या पाय इतकं टाकलं तरी 1 किलो ते आता. तर मग ते वेगळं मोजूनच ठेवलं, ते शिमला मिरचीचं मोजून ठेवलं होतं. पण मग ते जास्त तिखट असलं नाही तर मग हे थोडंच घेतलं होतं, कारण की मग कसं राहतं, भाजी बी तिखट झाली तर हे होऊन जातं त्याच्यामध्ये. तर हे बाकीचा पुरा वेगळा वेगळा मसाला काढले आता. तर ह्यो वेगळा काढला होता, तर मग बाजूबाजूलाच ठेवला, कारण की काय होतं, आपण ज्यावेळेस मसाला देतो ना त्याच्यामध्ये गडबड होऊन जाते, मग उमजत नाही ना दुसऱ्याला बी. आणि हे कांद्याचं आहे, कारण की कांद्याचं काय केलं तर मी, हे कांद्याची पावडर आहे ठिकाणी ही वाटतं, तर ही कांद्याची पावडर आहे, कारण की काय केलं तर 2-3 दिवस अगोदर कांदे वाळवले होते. आणि हे पहा कांदे वाळवले होते 2-3 दिवस अगोदर, आणि मग त्याच्यामध्ये हे टाकलं वाळवून सनी, आणि मग नंतर काय केलं तर लाल हे करून घेतले होते. आपलं कोण कोण काय करतं, तवरूत भाजून सनी बी जमतं, तसं बी करणं जमतं, पण मग 2-3 दिवसाचा टाईम होता ना, तर थोडं ऊन बी होतं, तर मग काय केलं तर कांदे चिरून घेतले होते आणि मग 2-3 दिवस वाळवले होते. आणि मग त्याच्यानंतर भाजून काढले ते, तर भुकटी काढली होती त्याची वेगळीच. मग कसं राहतं, टायमावर लय गडबड होती ना करायला, तर मग तिची भुकटी वेगळी काढली होती मी, एकटी नव्हतं केलं पुरं. तर कोणी कोणी वल्ले बी कांद्याचं करतं, पण मग 2 दिवसाचा टाईम होता, तर मग कांदे काय केलं तर वाळवले होते. तर मग वाळवल्याच्या बाद भाजून घेतले होते ते कढाईमध्ये, आणि मग नंतर भुकटी काढली त्याची वेगळीच काढली होती मग मी.
आणि अचानक ठरल्यामुळं काय झालं, जमलंच नाही. असं व्हिडिओ बी काढायला जमलं नाही त्याच्यामध्ये. मग कसं राहतं, अचानक ठरलं म्हणल्यावर मग गडबड होऊन जाते त्याच्यामध्ये. तर मला वाटलं चला आता लहानसा का होत नाही व्हिडिओ काढू. आणि हे पूजाचं सामान ना वेगळं आणलं होतं. हे पूजेचं सामान आणलेलं आहे. तर याच्यामध्ये नारळ ते झेंडा ते तर म्हसोबाची, तर मग तिथं ना झेंडा ते नेणं लागतं. तर तिथं काय मग झेंडा, नारळ ते बाकीचं सामान, हे पूजेचं सामान ना तर हे वेगळंच होतं. तर आता काढून द्यावं ना तर लय टाईम होईल त्याच्यामधून सगळी सामान काढायचं म्हणलं तर टाईमच होत नाही मग. तर मला वाटलं चला लांब तर मी व्हिडिओ काढू. आणि लसूणचं ते हे सोलून ठेवलं होतं वेगळं आणि पनीर बांधून ठेवलं होतं. बा ते लसूण सोललेले आणि त्याच्यामध्ये अद्रक बी आहे आणि खोबरं तर काही काढलं नव्हतं, कारण की खोबरं काढायला कसं राहतं, तवरूच्या तवरूत काढून गेलं जातं ना. तर मग काय काय केलं आम्ही तर हे किसून सनीच ठेवलं होतं खोबरं वेगळं, कारण की कसं होतं मग गडबड होती ना. तर मग काय केलं तर रात्रीच किसून ठेवलं होतं. मग किसून ठेवलं तर मग आता लगट आता मिक्सरमधून काढणं. तर मी काय करेन तिकडं आता देवाकडे कधी गेलो होतो, शक्य झालं होतं व्हिडिओ काढेन मी तुम्हाला लावायला नक्की म्हसोबाकडे, कारण की गडबड राहते ना तर मग मी जमत असं पाहुण्यामध्ये ते व्हिडिओ काढायला ते असं होतं ना. तर मग गडबड सरबड आता कामं राहते आपल्याला तर माहिती. तर मग नंतर तिथला कधी जमलं तर लहानचा होत मी व्हिडिओ नक्की काढीन. तर तुम्ही नक्की पाहा व्हिडिओ. चला आता काढ नाही ते सावधान ते.